Yogesh Kute LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमधलं जे युद्ध आहे त्या युद्धासाठीची रणभूमी आहे पुणे शहर. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात रोज ना रोज एक नवीन आरोप करण्याचा एक तडाखा लावलेला आहे. गेल्या आठवड्यातच रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे नेते आणि ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावरती निलेश घायवळ या गुंडाच्या सगळ्या त्या पासपोर्ट प्रकरणी निशाणा साधलेला होता. जेव्हा चंद्रकांत पाटील यांच्यावरती धंगेकर टीका करत होते त्याच वेळेस भाजपच्या अनेक नेत्यांनी अशी मागणी केली होती की रवींद्र धंगेकर यांना आवरा आणि आवरा. पण प्रत्यक्षात धंगेकर हे काही थांबायचं नाव घेत नाहीयेत आणि त्यांनी आता चंद्रकांत पाटील यांच्यानंतर थेट मोहोळ यांच्यावरतीच जैन बोर्डिंग हॉस्टेल प्रकरण असू द्या किंवा त्याबाबतचे व्यवहार असू द्या किंवा मोहोळ हे महापौर असताना ते जी गाडी वापरत होते त्या गाडीचा मुद्दा देखील धंगेकर यांनी उपस्थित केलेला आहे. याच्यावरती मोहोळ यांचं म्हणणं असं आहे की धंगेकर यांना एकतर न्यूनगंडानं पछाडलेलं आहे, लोकसभा आणि त्यापाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला आहे आणि नैराश्यातनं ते असे आरोप करत आहेत. खरं तर हे आरोप किंवा हे जी आरोप प्रत्यारोप आहेत हे केवळ धंगेकर विरुद्ध मोहोळ अशी लढाई आहे का, ही केवळ पुण्यापुरती लढाई आहे का, का याच्या मागं राज्यामधलं जी काही सत्ता समीकरणं महायुतीमधली आहेत ती काही बिघडू लागली आहेत का, याचाच शोध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यातलं जे सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, धंगेकर यांना खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समजावून सांगितलेलं होतं असं बोललं जाते की महायुतीमध्ये भाजप शिवसेना या दोन पक्षामध्ये मिठाचा खडा घालण्याचं काम धंगेकर यांनी करू नये अशा प्रकारचा सल्ला शिंदे यांनी त्यांना दिला आहे असं बोललं जात होतं. गेल्या दोन आठवड्यापूर्वी एकनाथ शिंदे जेव्हा पुण्यामध्ये होते तेव्हा देखील अनेकांना असं वाटलं होतं की एकनाथ शिंदे यांनी याबाबत धंगेकर यांना समज दिलेली आहे, त्यामुळे धंगेकर हे भाजप नेत्यांवरचे आरोप थांबवतील. प्रत्यक्षात तसं झालं नाही, उलट मोहोळ हे त्यांच्या रडारवरती आले. आता याबाबतची जी काही सगळी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी आपण समजावून घेऊया आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की धंगेकर यांचा बोलवता धनी कोण आहे याचं उत्तर तुम्हाला देखील सहजपणे मिळेल. या वादाची जी सगळी सुरुवात आहे ही सुरुवात गेल्या विधी विधिमंडळ जे काही गेलं अधिवेशन झालेलं होतं त्या अधिवेशनामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेचे जे कोणी मंत्री आहेत, संजय शिरसाट असू द्या, योगेश कदम असू द्यात, यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये झालेले होते. त्या तुलनेत भाजपचे किंवा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना कोणत्याही आरोपांचा सामना करावा लागला नव्हता. त्याचवेळी शिवसेना नेत्यांना असं वाटत होतं की आपल्या नेत्यांच्या विरोधात सत्ताधारी आघाडीमधनं, सत्ताधारी पक्षांमधल्या काही नेत्यांकडनंच तर काही आपल्याला कुठे गुंतवण्याचं तर कारस्थान नाही ना, तेव्हा तसं बोललं जात होतं की काही शिवसेना मंत्र्यांच्याच गैरव्यवहारांची यादी ही विरोधकांकडे दिली जात आहे आणि त्यातून मग संजय शिरसाट असू द्या किंवा योगेश कदम हे यांना अडचणीत आणलं जात आहे. आता प्रत्यक्षामध्ये त्यांच्यावरचे जे आरोप आहेत ते अतिशय गंभीर आहेत, पण कोणीतरी कागदपत्र पुरवल्याशिवाय हे आरोपांची जी यादी आहे ती विरोधकांना मिळत नाहीत. आणि आता हे केवळ त्यापुरतंच मर्यादित राहिले नाही, तर ठाण्यामध्ये जो जे ठाणे शहर हे एकनाथ शिंदे यांचं गड मानलं जातं ते शहर देखील भाजपनं आता पोखरायला सुरुवात केलेली आहे. एवढंच नाही तर पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मोर्चा उघडलेला आहे. दोन आठवड्यापूर्वीच गणेश नाईक यांनी असं वक्तव्य केलेलं होतं की नवी मुंबईचा कारभार हा नालायक माणसांच्या हातामध्ये देऊ नका. ज्या माणसांनी एफ एस आयची लयलूट केलेली आहे, नवी मुंबईला एक बकाल स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे, अशा नेत्यांच्या हातामध्ये नवी मुंबई महापालिका जाता कामा नये. आता हा जो त्यांचा सगळा निशाणा होता, हा निशाणा असं बोललं जात आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरतीच होता. कारण एकनाथ शिंदे यांनीच महाराष्ट्रामध्ये नव्हे तर नवी मुंबईत देखील मोठ्या प्रमाणात नगर विकास मंत्री म्हणून एफ एस आय वाढवून दिलेला होता आणि त्यातनंच मोठ्या प्रमाणात बांधकामं झालेली आहेत आणि त्यामुळंच गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलं. त्यावरून गणेश नाईक यांच्या विरोधात देखील शिवसेनेच्या नेत्यांनी काहूर माजवलेलं होतं. नरेश म्हस्के जे शिवसेनेचे खासदार आहेत यांनी देखील गणेश नाईकांना तोडीस तोड उत्तर दिलेलं होतं. आता गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे हा जो सामना आहे हा सामना आत्ते आत्ताचा नाहीये. जेव्हा दोघेही हे शिवसेनेमध्ये होते तेव्हापासूनचाच हा हे त्यांच्यामधलं राजकीय युद्ध आहे. एकतर गणेश नाईक हे सिनियर असताना एकनाथ शिंदे यां हे स्वतः मंत्री झाले, नंतर मुख्यमंत्री झाले, त्यामुळं गणेश नाईक यांच्या मनामध्ये साहजिकच एकनाथ यांच्याविषयी आढी असणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गणेश नाईक यांचे पुत्र संदीप नाईक हे ठाण्यामधून लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडनं उमेदवार म्हणून इच्छुक होते. मात्र या मतदारसंघात दोन्ही पक्षांमध्ये मोठी रस्सीखेच झाली, त्यामुळे ही जागा भाजपला शिवसेनेसाठी सोडावी लागली. एकनाथ शिंदे यांचे उजवे हात मानले जाणाऱ्या नरेश म्हस्के यांना त्या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी मिळाली. त्यामुळं नरेश म्हस्के असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असोत श्रीकांत शिंदे हे गणेश नाईक यांच्या निशाण्यावरती असतातच. दुसरी अशी गोष्ट आहे की भाजप आणि शिवसेनेचा जो सामना होणार आहे तो ठाण्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये होणार आहे. त्यामुळंच गणेश नाईक यांना मंत्रिपद दिलं गेलं. एवढंच नाही तर त्यांना पालघरचं देखील पालकमंत्री केलं गेलं. गणेश नाईक एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेतला, ठाणेकरांच्या समस्या ऐकून घेतला, पण त्यांच्या जनता दरबाराला देखील तिथल्या शिवसेनेनं विरोध केला होता. आता ही सगळी पार्श्वभूमी असल्यानंतर शिवसेनेकडून भाजपवरती हल्ले होत नव्हते आणि हे हल्ले करण्याची संधी रवींद्र धंगेकर यांनी साधलेली आहे.
त्यामुळं रवींद्र धंगेकर यांचा जो कोणी बोलवता धनी असेल तो त्यांच्या पक्षातला वरिष्ठ नेता असावा असा भाजपला देखील संशय आहे. त्यासाठी एक उदाहरण दिलं जात आहे ते उद्योगमंत्री उदय सामंत यांचं. उदय सामंत हे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांनी त्यांना जेव्हा रवींद्र धंगेकर हे आरोप यांच्या आरोपाबाबत विचारलं तेव्हा त्यांनी सूचकपणे असं बोललेले आहेत की ठाण्यामध्ये जेव्हा भाजपचे नेते बोलतात, एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतात, तेव्हा भाजपच्या नेत्यांना गोड वाटतं. मग आता शिवसेनेचे नेते भाजपवर बोलतायत तर त्यांना दुःख का व्हावं? आता या एका विधानामधून तुमच्या लक्षात आलं असेल की रवींद्र धंगेकर हे कोणाच्या तरी इशाऱ्यावरूनच भाजप नेत्यांना लक्ष्य करत आहेत. त्यामुळं महायुतीमधलं हे जे काही रंगलेलं राजकारण आहे, दबावाचं तंत्र आहे आणि त्या दबावाच्या तंत्राचा भाग म्हणून रवींद्र धंगेकर बिनदिक्कतपणे धाडसानं भाजपच्या नेत्यांवरती तुटून पडत आहेत आणि याला ग्रीन सिग्नल जो आहे तो अर्थातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असावा याचा संशय घ्यायला पुरेपूर जागा आहे. त्यामुळं ठाणे असो किंवा पुणे, नवी मुंबई या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना असा एकत्रित सामना आगामी महापालिका निवडणुकीमध्ये होऊ शकतो. त्या त्याचीच ही पूर्वतयारी मानली जात आहे. भाजपच्या नेत्यांनी असं देखील उठवलं होतं की एकनाथ शिंदे हे रवींद्र धंगेकर यांची शिवसेनेतून हकालपट्टी करणार आहेत, पण तसं प्रत्यक्षात होईल असं मला अजिबात वाटत नाही. कारण शिवसेनेच्याच नेत्यांना असं वाटतं आहे की धंगेकर यांनी भाजप नेत्यांवर अजून मुक्त हस्ताने बोलावं, अतिशय खुल्या पद्धतीने बोलावं, त्याशिवाय गणेश नाईक यांना थांबवणं शक्य होणार नाही. त्यामुळं रवींद्र धंगेकर हे त्यांच्या नेत्यांनी दिलेलं काम अतिशय चोखपणे बजावत आहेत एवढं मात्र नक्की. याच्यामध्ये दोन गोष्टी मात्र स्पष्ट होत आहेत की असे जेव्हा आरोप प्रत्यारोप होतात तेव्हा जनतेला देखील काही बाबी लक्षामध्ये येतात, कोण किती पाण्यामध्ये आहे आणि कोणाचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्यामुळे या दोघांमधली, दोन पक्षांमधली जुगलबंदी महापालिका निवडणुकीपर्यंत थांबेल असं मला वाटत नाही. त्यामुळं रवींद्र धंगेकर हे त्यांच्या धन्यानं जे सांगितलं आहे तेच करतील एवढं मात्र निश्चित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.